कर्मचाऱ्यांना पोस्टल बॅलेट द्या अशी मागणी जुनी पेन्शन संघटना भंडाराच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी भंडारा यांना महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना भंडाराकडून पोस्टल बॅलेट मतदानास अडचणी येत असल्याबाबत तसेच पोस्टल बॅलेट उपलब्ध न झाल्याबाबत दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान निवेदन देण्यात आले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भंडारा जिल्ह्यातील कर्मचारी निवडणूक कामाकरिता नियुक्त करण्यात आले असून कर्मचारी वर्गाचे मतदान करण्याकरिता फॉर्म 12 नमुना भरण्यात आला आहे. त्यानुसार मतदान करण्याकरिता पोस्टल बॅलेट निवडणुकीच्या प्रशिक्षण ठिकाणी प्राप्त होत आहे. त्यानुसार ते आपल्या मतदानाचे कर्तव्य पार पाडत आहेत. परंतु जिल्ह्यातील 3 मतदारसंघात कर्मचारी नियुक्त असून अर्धे कर्मचाऱ्यांना अजूनही पोस्टल बॅलेट न मिळाल्यामुळे ते मतदानापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. तिन्ही विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी यांना जिल्हा निवडणूक विभागाकडून निर्देश देऊन कर्मचाऱ्यांना बॅलेट पोहोचवतील अशी व्यवस्था करण्यासंदर्भाने कळविण्यात यावे. कर्मचारी वर्गाचे पोस्टल बॅलेट सर्व कर्मचारी वर्गाचे मतदान होईल आणि मतदानापासून कुठलाही कर्मचारी वंचित राहणार नाही. तसेच आपल्या भंडारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढेल असे निवेदन देण्यात आले. 19 नोव्हेंबरला मतदान पार्ट्या आपल्या कर्तव्यस्थळी जाणार आहेत. त्या दिवशी पोस्टल बॅलेटचे मतदान करण्यासाठी कर्मचाऱ्यांना बूथची संख्या वाढवून व्यवस्था करून देण्यात यावी. सर्व कर्मचाऱ्यांच्या व्यवस्थेकडे व्यवस्थित लक्ष देऊन जिल्हा प्रशासनाने कर्मचाऱ्यांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष फारुख शहा यांनी केली आहे.
17 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आले आहेत की भंडारा जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना जे पोस्टल बॅलेट प्राप्त झाले नाही त्यांना पोस्टल बॅलेट हे 19 तारखेला प्राप्त व्हावे आणि जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी संघटनेकडून निवेदन आजच्या तारखेला देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं ही संघटनेची भूमिका आहे आणि वोट फॉर OPS अभियान हा जिल्ह्यामध्ये राबवून एक जुनी पेन्शनची जी मागणी आहे त्याला पूर्णत्वास आणावी ही संघटनेच्या वतीनं या ठिकाणी भूमिका व्यक्त करण्यात आलेली आहे. धन्यवाद.